पाय बेटा, बरं पाय. आज आपण आलेलो आहोत गुगडी या छोट्याशा गावामध्ये. दोन चार समाजाचा हा एक छोटंसं आणि प्रगतिशील गाव आहे गुगडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. या गावामध्ये एक लग्न होते छान, त्याला आपण म्हणू नो बँड, नो घोडा, नो वाजंत्री. खूप आधुनिक पद्धतीने हे लागलेलं आहे. कौतुकास्पद लग्न आहे. कौतुक करावं लागेल आपल्याला जळगाव जामोदच्या परिवाराचं. मुरांडे परिवार आहे हा मुलाच्याकडचा. खूप पैशावाला परिवार आहे. त्यांच्या बोलचालून वाटतं आहे पूर्णाच्या काठावर राहणारे लोक दिसतात, पण उत्मातवाले दिसत नाही. पैशाचं व्हॅल्युएशन यांना समजतं असं माझ्या नजरमध्ये आलेलं आहे. तेही 1.5 लाखाचा बँड लावू शकले असते, सर्व काही कार्यक्रम व्यवस्थितपणे करू शकले असते, पण खूप साध्या पद्धतीने त्यांनी लग्न लावलं. आणि लग्न आपल्या हिंदू धर्मियांनी अशाच पद्धतीने लावायला पाहिजे. आम्ही सुद्धा या मताशी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेलाही सांगू इच्छितो की आपल्या हिंदू धर्मियांनी खूप काही शिकायला पाहिजे आणि शिकायसारख्या खूप काही गोष्टी आहे. तर असं हे लग्न लागलेलं आहे. या लग्नामध्ये अजून दुर्गेची गोष्ट आहे की कुठलाच राजकारणी, कुठलाच उमेदवार लोकसभेच्या निवडणुका चालू असूनही पोहोचलेला नाही आणि तो आला पण नाही. परिवार गरीब असेल मुलीवाला, राजकारण करत असतील नसतील, पण अजून एकही पोहोचला नाही. ते लोक आल्यानंतर बी व्यत्यय येतो, अडचणी येतात. सर्व पब्लिक त्या पुढाऱ्यांनाच पाहत राहते आणि आपल्या गरिबाचं लग्नाचं थोडंसं वेगळं सिस्टीम चेंज होते. खूप छानसं लग्न आहे आणि हे जे आपल्यासमोर आहेत, हे पण मला वाटतं कार्यकर्तेच आहे शिवसेनेचे. चांगलं लग्न झालेलं आहे. नवरदेवाचे मावस भाऊ आहे आणि व्यवस्थित आणि छानपणे लग्न झालेलं आहे गुगडीसारख्या गावामध्ये. गुगडीसारखं गाव हे तालुक्या जिल्हा लेवलला शिकवू शकते आणि शिकायलाच पाहिजे. शिकायला खूप काही आहे जगामध्ये, पण लोक शिकत बी नाही आणि शिकवणार बी कुठेतरी कमी पडतात, एवढंच मी म्हणेल. तुमचं आयुष्य, आरोग्य, सुख, समृद्धी अशीच तुम्हाला वधूवरांना लाभत राहो, मिळत राहो, एवढ्याच आमच्या बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूजतर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.